नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. यापूर्वी चॅनलवर आपण बाळाच्या विकासातील भरपूर उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहिलेले आहेत. नवजात बाळाला, लहान मुलांना स्तनपान करण्याची योग्य पद्धत कशी आहे, बाळाने दूध कशा पद्धतीने पिलं पाहिजे, बाळाला स्तनपान देताना कोणकोणत्या गोष्टींची विशेष काळजी घ्यावी म्हणजे बाळाचा एकंदर शारीरिक बौद्धिक विकास उत्तम होईल, बाळाचं वजन छान वाढेल, याबद्दल आज आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत आणि व्हिडिओच्या शेवटी महत्त्वपूर्ण आणि बाळाचं वजन छान वाढण्यासाठी माहिती सांगणार आहे. Sujan Sangopan या चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. बऱ्याच वेळा नवख्या मातेला बाळाला स्तनपान देण्याची योग्य पद्धत कशी आहे, आईची आणि बाळाची स्थिती कशी असावी याबद्दल योग्य माहिती नसल्यामुळे बरेचसे समज गैरसमज होऊ शकतात. बाळाला स्तनपान योग्य पद्धतीने नाही दिलं तर आईला दूध पुरेसं येत नाही आणि बाळाचं पोट भरत नाही असा समज होऊ शकतो. स्तनपानाच्या चुकीच्या पद्धतीमुळे स्तनांमध्ये दूध भरपूर तयार होत असूनही असा समज होतो की दूध कमी येत आहे आणि बाळाला दूध पुरत नाही. आज आपण त्याबद्दल सविस्तर माहिती पाहूया. स्तनपानासाठी बाळाला उचलून घेत असताना बाळाच्या मानेला, पाठीला व्यवस्थित आधार राहील आणि बाळाला व्यवस्थित पकडले असेल याची विशेष काळजी घेणं गरजेचं असतं. बाळाचं स्तनपान घेऊन पोट भरण्यासाठी बाळ दूध व्यवस्थित ओढत आणि पित आहे का याकडे लक्ष द्या. जेव्हा बाळ स्तनावर दूध ओढतं तेव्हा बाळ सुरुवातीला खूप फास्ट ओढतं, त्यानंतर एक मिनिट नंतर स्तनातून दूध यायला सुरुवात होते. मग बाळ एकदा दूध ओढतं आणि एकदा गिळतं. त्यामुळे बाळ स्तनपान घेत असताना व्यवस्थित जागा असणं गरजेचं आहे. बाळ जर झोपेमध्ये असेल तर दूध व्यवस्थित ओढू आणि गिळू शकत नाही आणि त्यामुळं बाळाचं पोट भरत नाही. नंतर एक मिनिटानंतर दूध परत कमी येऊ शकतं. जेव्हा बाळ पुन्हा फास्ट ओढतं पुन्हा दूध जास्त यायला सुरुवात होते. अशी प्रक्रिया खूप वेळापासून सुरू असते. पण दूध कमी होण्याचा जो मधला काळ आहे त्यावेळी दूध जर ज्यावेळी कमी येतं त्यावेळी बाळ झोपू शकतं. अशा वेळी जर तुम्ही स्तनांवर दाबलं किंवा बाळाच्या हाताला पायाला मसाज करून जागं ठेवलं तर बाळ व्यवस्थित जागं होऊन पुन्हा दूध ओढून व्यवस्थित पिऊ शकतं. बाळ स्तनपान करत असताना ओढत याची खात्री करा आणि बाळाकडे लक्ष द्या की बाळ झोपणार नाही. बाळाने तासभर छातीवर पिणं योग्य आहे का? तर नाही. जेव्हा बाळ तासभर छातीवर पितं याचा अर्थ एकतर बाळ व्यवस्थित स्तनावर पकडत नाही, बाळ स्तनपान करताना फार झोपत आहे किंवा दूध व्यवस्थित ओढून गिळत नाही. कमी वजनाची बाळं स्तनपान करताना जास्त झोपतात किंवा तुमच्या दुधाचा प्रवाह कमी आहे का हेही तपासून पहा.
बाळाच्या स्तनपानाबद्दल तुमच्या मनात ज्या ज्या शंका असतील त्या सं-, सर्व शंकांचे सविस्तर व्हिडिओजही आपण चॅनलवरती पाहू शकता. बाळ निप्पल व्यवस्थित पकडून ओढत आहे ना? बाळ फक्त जर निप्पलच पकडत असेल, निप्पल सोडून मागचा काळा भाग पकडत नसेल तर बाळाला दूध व्यवस्थित ओढता येत नाही. जर बाळाने निप्पल आणि भोवतीचा काळा भाग पूर्ण तोंडात घेतला असेल तरच बाळाला दूध व्यवस्थित ओढता येतं आणि स्तनामधून दूध प्रवाह बाहेर येतो. यासाठी बाळाचे तोंड जास्त मोठं उघडणं गरजेचं असतं. ही गोष्ट बाळाला जन्मतः अवगत असते आणि त्यामुळे बाळ सुरुवातीपासूनच व्यवस्थित स्तनपान घेऊही शकतं. बाळ व्यवस्थित स्तन पकडत आहे ना याची खात्री करा. बाळाची हनुवटी पहिल्यांदा स्तनावरती आणून स्तनाचा जास्तीत जास्त काळा भाग बाळाच्या तोंडात घेण्याचा प्रयत्न करा. त्यासाठी तुम्ही बोटांच्या चिमटीमध्ये स्तन घेऊन बाळाला मदत करू शकता. बाळ जर फक्त निप्पलच पकडत असेल तर तासभर जरी पिले तरी बाळाचे पोट भरत नाही आणि निप्पलला जखमा होतात, मातेला खूप दुखते. अशामुळे स्तन पूर्णपणे रिकामेही होत नाही आणि मग दूध बनवण्याची प्रक्रिया मंदावते. परिणामी बाळाला दूध व्यवस्थित न मिळाल्यामुळे बाळाचं वजनही कमी होतं, बाळ जास्त झोपतं, स्तनपान करत नाही आणि अजून जास्त दूध कमी होतं. अशातच जर बाटली दिली तर आणखीन अडचणी वाढू शकतात. बाळाला तेव्हा तेव्हा स्तनावर पाजा जेव्हा जेव्हा बाळ भूक लागल्याची लक्षणे दाखवेल. आता तुम्ही म्हणाल असं वाटतं की बाळ नेहमीच भुकेलेलं आहे, पण लक्षात घ्या तुमच्या बाळाला तुमच्या दुधाची गरज आहे आणि तुमच्या स्तनाला दूध जास्त येण्यासाठी स्टिम्युलेशनची. त्यामुळे बाळ जेवढे जास्त वेळा स्तनपान घेईल तेवढं जास्त दूध तयार व्हायला आणि यायला मदत होईल. नवजात बाळाला दिवसातून आठ ते बारा वेळापेक्षा जास्त पाजा, याने दूधही बनेल आणि बाळा बाळही शांत राहील. बाळ स्तनावर पित असताना व्यवस्थित सतत स्तनावर ओढत आहे ना याची काळजी घ्या. जेवढं दूध जास्त बनेल तेवढा दुधाचा प्रवाहही जास्त राहील आणि बाळाचं लवकर पोटही भरेल. समजा बाळाच्या तोंडातून स्तन निघून गेले तर पुन्हा द्या. बाळाला जागं ठेवा, बाळाला स्वतःहून स्तन पकडण्याची संधी द्या. बाळाला स्तनाजवळ असणाऱ्या वासावरून बाळ स्वतः स्तन तोंडामध्ये घेण्याचा प्रयत्न करतं. बाळाला दूध पाजण्यासाठी व्यवस्थित जागा करा, कारण खूप झोपेत असणारं बाळ व्यवस्थित स्तनावर पिऊ शकत नाही. बाळाला उठवण्यासाठी बाळाचे पूर्ण कपडे काढा, पाठीला व पोटाला मसाज करा, बाळाशी गप्पा मारा, तळहात तळपायाला मसाज करा. बाळाला हात, पाय किंवा शरीरावरती मारू नका, त्याऐवजी हळूवार स्पर्श करा. स्तनपान वेळ होण्यापूर्वी बाळाला त्वचेशी लावून ठेवा, म्हणजे आईला दूध भरपूर येईल आणि बाळही शांतपणे स्तनपान घेऊ शकेल. स्तनपान घेत असताना बाळाचं वजन उत्तम वाढण्यासाठी बाळाला स्तनातील पूर्ण रिकामं होईपर्यंत स्तनपान द्या, कारण आईच्या स्तनांमधून सगळ्यात सुरुवातीला खूप पातळ स्वरूपातील दूध येतं, त्यानंतर थोडंसं घट्ट दूध आणि सगळ्यात शेवटी जास्त फॅट आणि प्रोटीन असणारं दूध येतं. आणि जास्त फॅट आणि प्रोटीन असणारं हे दूध पूर्णपणे संपेपर्यंत स्तनपान घेणं गरजेचं असतं. स्तनामधून सगळ्यात शेवटी येणारं हे दूध बाळाचं उत्तम वजन वाढवण्यासाठी खूप फायदेशीर असतं. या दुधामुळे बाळाचं पोटही व्यवस्थित भरतं. त्यामुळे बाळाने स्तनातील प्रोटीन आणि फॅटयुक्त दूध पूर्ण संपेपर्यंत पिणं गरजेचं असतं. बाळाला स्तनपान देत असताना एक स्तन पूर्ण रिकामा झाल्यानंतरच दुसऱ्या स्तनावरती स्तनपान द्या, म्हणजे बाळ शेवटी असणाऱ्या प्रोटीन आणि फॅटयुक्त दुधापर्यंत पोहोचू शकेल आणि ते दूध पूर्ण पिऊ शकेल. बाळाला छातीवर कमीत कमी आठ ते बारा वेळा स्तनपान द्या. रात्रीच्या वेळीही बाळाला पाजा. रात्री बाळ स्वतः जागं झालं नाही तरी जागा करून स्तनपान द्या. रात्रीच्या दुधात जास्त मेद असतं, त्यामुळे बाळाचे वजन वाढण्यास मदत होते. शिवाय दूध बनवणारे हार्मोन्स प्रोलॅक्टिनची आई शरीरातील पातळीही वाढायला मदत होते. बाळाला बाटली किंवा तोंडात घालण्याची कुठलीही वस्तू देऊ नका. बाळाचे निप्पल किंवा पॅसिफायरच्या ओढण्यामुळे क्षमतेवरती अडथळा निर्माण होतो. पॅसिफायरमुळे बाळाला भूक लागल्याची लक्षणे समजत नाहीत. बाळ कमीत कमी वेळा स्तनावर पिते. बाळ कमी वेळ स्तनावर पिते. लक्षात घ्या, प्रसूती पहिल्या आठवड्यात बाळ जितकं जास्त वेळ स्तनपान घेईल तितकं जास्त येईल. बाळाला तुमच्या छातीशी लावून ठेवा, यामुळे बाळ जास्त स्टेबल होतं. आईच्या स्तनात असणाऱ्या विशिष्ट वासाकडे बाळ आपोआप आकर्षित होतं व लवकर छान स्तनपान करू शकतं. बाळ आणि आईचं नातंही अधिक घट्ट होण्यासाठी मदत होते. आईला जास्त प्रमाणात दूध तयार होते असेही मदत मिळते. सिझेरियन डिलिव्हरीनंतर आई स्वतः उठून बाळाला घेऊ शकतो. आपण बाळाला आईच्या जवळ घेऊ शकतो. बाळाला सिझेरियन नंतर भूल उतरल्यानंतर म्हणजे साधारण सहा ते आठ तासानंतर पहिलं स्तनपान देता येतं. आईची जरी स्वतः उठवू शकत नसली तरीही डॉक्टरांच्या आणि नर्सच्या मदतीने बाळाला योग्य पद्धतीने पकडून आईच्या अंगावरती घेऊन पहिलं स्तनपान देऊ शकतो. आईची आणि बाळाची स्तनपान वेळी बसण्याची स्थिती योग्य असेल, बाळ स्तनांची पकड व्यवस्थित ठेवून दूध ओढत असेल तर दुधाचा चांगला येतो.
जर दूधप्रवाह अचानक वाढला तर बाळाला स्तनपान घेण्यामध्ये अडचण येऊ शकते, बाळाला ठसका लागू शकतो. अशा वेळी बाळाला व्यवस्थित स्तनपान घेता यावे यासाठी अंगठा आणि इतर बोटांच्या साहाय्याने स्तनांना पकड घेऊन किंवा बोटांची कात्री करून दुधाचा प्रवाह नियंत्रित करून आपण बाळाला स्तनपान देऊ शकतो, जेणेकरून बाळाला दुधाचा प्रवाह व्यवस्थित नियंत्रित असेल तर दूध व्यवस्थित पिता येईल. बाळाला श्वास व्यवस्थित घेता या स्तन बाळाच्या नाकावरती किंवा चेहऱ्यावरती येऊ नये यासाठीही स्तनांवरती अशा पद्धतीने आपण पकड ठेवू शकतो, जेणेकरून बाळाला स्तनावरची पकड ओढता येईल आणि पिता येईल. बाळाला बसून किंवा झोपून स्तनपान देत असताना बाळाचा श्वासोश्वास व्यवस्थित घेता येईल, नाक मोकळं राहील आणि बाळाला आईचा चेहरा व्यवस्थित दिसेल याची काळजी घ्या. व्यवस्थित जागा असणं, बाळाकडे आईचं पूर्ण लक्ष असणं गरजेचं असतं. बाळाला स्तनपान देणं ही आई आणि बाळासाठी खूप खास वेळ आहे. आईचं आणि बाळाचं नातं अधिक घट्ट होण्यासाठी ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. बाळाचं पोट भरणं ही बाळाची सगळ्यात मोठी अपेक्षा असते, त्यामुळे बाळासाठी ही व्यक्ती खूप खास असते. बाळाला स्तनपान देत असताना बाळाकडे प्रेमाने पहा, गप्पा मारा, त्याला कुरवाळा, कुशीत घ्या, म्हणजे बाळाला खूप सुरक्षित वाटतं. बाळाचा एकंदरच शारीरिक आणि बौद्धिक विकास उत्तम होण्यासाठी ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. बाळाला स्तनपान देत असताना आईने मोबाईल किंवा टी व्ही अशा गोष्टींमध्ये लक्ष न देता पूर्ण लक्ष बाळाकडे द्या. बाळाला स्तनपान देत असताना आईने स्वतः खूप आरामदायक स्थितीमध्ये बसून किंवा झोपून स्तनपान देणे योग्य आहे. म्हणजे आईला पाठदुखी, अंगदुखी, मान, कंबर अवघडणे, हात दुखणे असे कोणतेही त्रास होणार नाहीत. आरामदायक अशा खुर्चीमध्ये किंवा बेडवर बसून कंबर, पाठ आणि हाताला व्यवस्थित उशीचा सपोर्ट मिळेल अशा पद्धतीने आईने स्तनपान दिल्यास बाळासाठी आणि आईसाठी ही गोष्ट सोपी ठरते. खूप साऱ्या मातांना स्तनपान देत असताना वाकून स्तन बाळाकडे घेऊन जातात, बाळाला स्तनावर नाही आणत. खरं तर बाळाला छातीशी घेऊन येणं गरजेचं आहे, म्हणजे बाळाला स्तन व्यवस्थित पकडता येतील. वाकून स्तनपान दिल्याने आईलाही त्रास होऊ शकतो. स्तनाचा आकार जर मोठा असेल तर प्रसूतीपूर्वीच योग्य प्रकारची ब्रा विकत घेऊन जेणेकरून स्तनांना योग्य आध-, आधार मिळेल. मोठे स्तन असणाऱ्या मातांना शक्यतो झोपून स्तनपान देणं सोयीस्कर ठरतं. अशा पद्धतीने बाळाला स्तनपान देत असताना बाळाची स्तनावरची पकड व्यवस्थित आहे का, बाळ दूध व्यवस्थित ओढत आहे का आणि पित आहे का, बाळ दूध एका स्तनामधील पूर्ण पित आहे का याकडे लक्ष द्या, म्हणजे बाळाला पूर्ण पोषण मिळेल आणि बाळाचं वजन छान वाढेल. आशा आहे हा व्हिडिओ आपला नक्कीच मदत करणारा ठरला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि नवनवीन पालकांसोबत या चॅनलवरील उपयुक्त व्हिडिओ शेअर करा. परत भेटूया अशाच नवीन आणि उपयुक्त माहितीसह. धन्यवाद.